हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हनिंग. संध्याकाळच्या साडेचार वाजलेले आहेत. आता मी किचनमध्ये जाऊन ना अं, डोशासाठी तांदूळ सकाळी भिजत घातलेले आहेत. डाळ आणि उड- उडदाची डाळ पण घातलेली आहे भिजत. ती बारीक करायची आहे, म्हणजे संध्याकाळ मुलांना नाश्ता करायचा आहे. नाश्ता म्हणजे डोसे तयार करणार आहे आणि भाजी वगैरे केली की मग भाकरी वगैरे काय घालणार नाही. मुलांना सकाळीच पाहिजे होता डोसा वगैरे. काल सकाळी भिजत घालायला पाहिजे होता तांदूळ, तर माझ्या आठवणीतच नाही, कामाच्या गोंधळामध्ये विसरूनच गेली. तर काल रात्री घातलेली, आता बारीक करून घेते, म्हणजे संध्याकाळपर्यंत मस्त छान असं पीठ ना फर्मेंट होईल. म्हणून म्हटलं चला आता बारीक करू आपण. डोशाचं अं, पीठ आहे, तांदूळ आहेत ते, म्हणजे छान असं भिजल. मग राशनचं तांदूळ पण आणलेले आहेत, गहू पण आणले आहेत, ते साफ करायचं आहेत. तर आता एवढ्या दिवस झाला डोसा इडली केली नव्हती, कारण राशनचं तांदूळ पण नव्हतं, त्यामुळे केले नव्हते डोसे इडली. तर म्हटलं चला आता राशनचं तांदूळ पण आहेत तर करू मुलांना डोसे इडली. जास्त दिवस झाले केलेले नाही तर. तर चला तर किचनमध्ये मी जाते आणि तांदूळ आहेत ते बारीक करून घेते.
तर इथं बघू शकता तांदूळ ना रात्री भिजायला घातलेले होते, ते आता बारीक करून घेते. चांगले असे भिजलेले आहेत, राशनचं तांदूळ आहेत. इडली डोशाला राशनचंच तांदूळ छान अशी इडली आणि डोसं होतात, त्यामुळे भिजायला घातलेले आहे. त्यामध्ये थोडीशी ना मेथी सुद्धा घातलेली आहे, कारण इडली आपण करायचं असेल ना तर छान असं पीठ आहे ते फुलून येतं आणि आपल्याला सोडा वगैरे काही घालावा लागत नाही. म्हणून बघू शकता तुम्ही इथं काय काय ठिकाणी मेथी आहे, जास्त नाही, एकच चमचा फक्त टाकलेले आहे मेथी, म्हणजे फर्मनंट चांगलं होतं आपलं पीठ. तर इथं बघू शकता, ही बघा मेथी आहे, इथं पण मेथी आहे. आता हे स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने चांगले धुवून घेणार आणि त्यानंतर बारीक करायला घेणार आहे. इकडे ना ही बघा उडदाची डाळ सुद्धा घातलेली आहे भिजायला, त्यामध्ये टाकण्यासाठी. तर चला मी आता बारीक करून घेते सगळं.
तर मी ना तांदूळ राशनचे आहे ते एक किलो भिजाई घातलेले होते, त्यासाठी एक वाटी ना उडदाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ अशी धुवून घेते आता दोन तीन पाण्याने, कारण आपण ज्या वेळेला दुकानातून उडदाची डाळ आणतो त्यावेळेला पावडर लावून ठेवलेली असते, त्यामुळे दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आणि राशनचे तांदूळ सुद्धा ना आपण ज्या वेळेला राशनमधून आणतो त्यावेळेला त्यामध्ये खूप सारी घाण असते, ते आपण साफ करून कितीही घेतलं ना तरी सुद्धा अशी धुळा किंवा पावडर टाकलेली असते ना ती निघत नाही. त्यामुळे स्वच्छ असे दोन तीन पाण्याने तांदूळ सुद्धा धुवून घ्यायचे. तर मी तांदूळ सुद्धा आता धुवून घेते दोन तीन पाण्याने. आणि हा व्हिडिओ आहे ना ते दीपावलीच्या अगोदरचा दोन चार दिवसाचा आहे, कारण लॉंग व्हिडिओ मी टाकलेच नाही चॅनेलवरती, कारण मला टाइमच नव्हतं. दीपावली असल्यानंतर माहिती आहे तुम्हाला सर्व काही कामं असतात. तर दीपावलीमध्ये मी काय काय पदार्थ केले, त्यानंतर घराची स्वच्छता सुद्धा कशी केली, डीप क्लिनिंग कशी केली, ते सर्व काही व्हिडिओ शूट केलेले आहेत, पण एडिट केले नव्हते म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवले नव्हते.
दीपावली
आता ना जस जसे एडिट करीन तस तसे तुमच्यापर्यंत पोहोचतील. शॉर्ट केलेला आहे, लॉंग केलेला आहे, काही शॉर्ट केलेले आहेत, काही लॉंग केलेले आहेत. राशनच्या तांदळाचे डोसे खूप छान होतात, त्यामुळे मी राशनचे तांदूळ भिजायला घातलेले होते. राशनचे तांदूळ नव्हते म्हणून एक दीड महिना मी डोसा तयार केला नाही मुलांना.
मुलं खूप दिवस झालं म्हणत होते की मम्मी डोसा किंवा इडली कर, तर इडली आणि डोसा करायचा म्हटलं की राशनची तांदूळाची आठवण होते. तर राशनचे तांदूळ संपलेले, त्यामुळे काही मी नावच काढलं नव्हतं. म्हटलं आता आणलेले आहेत राशनचे तांदूळ, तर आता मुलांना डोसा इडली तयार करून देऊ. खूप छान होते बरं का राशनच्या तांदळाची. तर इथं सारं पीठ आहे ना, ती बारीक करून घेतलेलं आहे मी. तर तुम्हाला हाताने सुद्धा मी दाखवते की कसं बारीक झालेलं आहे. जास्त पण बारीक केलेलं नाही, जास्त पण मोठं नाही, थोडंसं बर्गर ठेवायचं पीठ, म्हणजे आपण दोन्ही पदार्थ करू शकतो, इडली किंवा डोसा. ज्यावेळेला आपण डोशासाठी तांदूळ बारीक करतो ना त्यावेळेला जास्त पण पाणी वापरायचं नाही, म्हणजे काय होतं इडली पण तयार करू शकतो आणि डोसा पण तयार करू शकतो. जर आपल्याला डोसे करायचे असतील तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून आपण डोसे तयार करायचे, आणि जर इडली करायची असेल तर पाणी न मिक्स करता इडली तयार होते.
ज्या वेळेला
आपण डोशाला इडलीला तांदूळ भिजायला घालतो ना तो जुनाच राशनचा तांदूळ असावा, कारण जुना तांदूळ कसा ओळखायचा, तर जुना तांदूळ पिवसळ थोडासा असतो आणि नवीन तांदूळ असतो ना राशनचा तो पांढरा थोडा दिसतो. त्यामुळे जुना तांदूळ वापरला की डोसा इडली खूप छान होते. तर मी चांगलं पीठ सगळं बारीक करून घेतलेलं आहे, डाळीचं आणि तांदळाचं मिक्स करून घेते हाताने, आणि चांगलं मिक्स होतं म्हणून मी हातानेच मिक्स करून घेतलं.
आता सगळं तांदूळ आहेत ना ते बारीक करून घेतलं, उडदाची डाळ पण बारीक करून घेतली, ती भिजत ठेवलेली आहे. म्हणजे थोडा वेळ भिजली का नाही एक दोन तास, म्हणजे छान असे डोसे होतील. तर मी आता जाणार आहे टेरेसवरती, कारण गहू पण मला साफ करायचे आहेत आणि तोपर्यंत मी भात लावलेला आहे इकडे कुकरला आणि त्याच्यावर बटाटा लावलेला आहे, कारण सुकी भाजी डोशाबरोबर छान लागते, त्यामुळे पिवळा बटाटा करायचा आहे. तर म्हटलं चला कुकर पण थंड होईल आणि मुलं पण येईपर्यंत टेरेसवर जाऊन ना गहू साफ करते. गहू दोन तीन दिवस झाला आणलेले आहेत, ते काही साफ केले नव्हते, तर म्हटलं आज थोडे होतील तेवढे करते, नाही तर मग उद्या पण करायचे आहेत. तर चला मी टेरेसवरती चाललेले आहे. टेरेसवरती आलेले आहे मी. तर बघू शकता छान असा सूर्य ना मावळा आलेला आहे, मस्त वाटतंय, छान हवा येत्या गारगार असे मस्त. कपडे पण सकाळी सुकायला टाकले, ते पण सुकले ते. इथं बघू शकता कपडे सकाळी ना टाकली होती सुकायला, ती सगळी सुकलेले आहेत. पावसाळा असला की कपडे सुकतच नाहीत, पावसाळा नसला की नाही व्यवस्थित सुकतात, त्यामुळे मस्त वाटतं कपडे सुकले की. तर चला मी आता गहू साफ करायला घेते. तर ही बघा गोणी आणलेली आहे वरती.
आता मी गहू साफ करायला घेतलेले आहेत. राशनमधून दोन तीन दिवस झाले गहू आणलेले होते पण साफ केलेच नव्हते. म्हटलं चला आता ना थोडा वेळ आहे तोपर्यंत अर्धा आहे ते गहू आज करू आणि उद्या राहिलेले करू. तर चाळीने चाळून घेते आणि त्यानंतर सुपात वतून ना मी साफ करून घेते. म्हणजे काय होतं, आपण ज्या वेळेला चाळून घेते त्यावेळेला सगळी बारीक सारीक घाण आहे ना चाळीने निघून जाते, पण थोडी मोठी जर घाण असेल तर ती आपल्याला दिसत नाही, तर ती सुपात घेतल्यानंतर लगेच दिसते. म्हणून थोडं पाकडून पण घेते आणि काय आहे का खडा धोंडा बघते आणि त्यानंतर मग गहू गोणीत वतून मी ठेवते. कारण काय होतं, खाली नेल्यानंतर मला पावडर टाकावी लागते. बोरिक पावडर टाकली गव्हामध्ये की वर्षभर गहू आहेत ते एकदम छान राहतात, का किडा वगैरे होत नाही. आणि त्यामध्ये थोड्याशा लवंगा टाकायच्या आधीमध्ये गव्हामध्ये, म्हणजे ना गहू आपले चांगले राहतात. तर बाजूला ना भाभीचा मुलगा छोटा होता, तो माझ्यासोबत बोलत होता म्हणून मी त्याच्यासोबत बोलत होते. तुम्हाला वाटत असेल की ही कुणासोबत बोलते, तिथं कोणच दिसत नाही. तर ग्रिलच्या त्या साईडला ना भाभीचा छोटा मुलगा होता, त्यासोबत बोलत होती. तर तो खेळत होता, छोटा होता पाच वर्षाचा. तर म्हटलं चला आता गहू सुद्धा साफ करून झाले, आता ना खाली जायचं आहे. तर एवढे साफ केले बघा, अर्धी गोणी केली आणि अर्धी गोणी राहिलेली आहे, ती उद्या करणार आहे. तर संध्याकाळ झालेली होती, मुलं सुद्धा आलेली होती शाळेतून, म्हणजे विघ्नेश शाळेतून यायचा होता म्हणून तो आला. तर म्हटला मम्मी मला भूक लागलेली आहे, काहीतरी दे. तर म्हटलं थांब बाळा, तुला मी डोसा बनवून देते. तर इथं बघू शकता धुरळा सुद्धा सगळीकडे झालेला होता टेरेसवरती. तो आता झाडू मारून घेते, नाही तर सकाळी जे कपडे सुकायला घातलेले आहेत ना ती काही काढलीच नाही आज. तर म्हटलं हवा जर आली तर सगळा धुरळा आहे त्या कपड्यावरती जाऊन बसल, म्हणून मी झाडू मारून घेते. आणि घाण आहे ना ती भरून एका साईडला पिशवीमध्ये टाकते. तर आता घाण आहे ना सगळी एका पुट्ट्यावरती भरून घेतली, आता पिशवीमध्ये वतून खाली जाते.
टेरेसवरून आत्ताच आलेले आहे खाली. तर संध्याकाळच्या सात वाजलेले आहेत, घड्याळात तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकताय सात वाजलेले संध्याकाळच्या. विघ्नेश सुद्धा स्कूलमधून आलेले आहे साडेसहा वाजता. ओंकारने त्याला आणलेलं आहे. मी वरतीच होती, तर म्हटले चला अर्धी तरी गोणी होईल साफ करून. तर गव्हाची अर्धी गोणी साफ केली. आता मला किचनमध्ये जाऊन ना डोसा असे छान असे मुलांना करून देते. आणि खोबऱ्याची चटणी सुद्धा त्यावेळेलाच केली, ज्या वेळेला तांदूळ बारीक केले ना त्यावेळेला. तर खोबऱ्याची चटणी मी खूप वेळा तुम्हाला शेअर केलेली होती, त्यामुळे खोबऱ्याची चटणी काय दाखवली नाही कशी तयारी केलेली आहे, पण तिला फोडणी देता वेळी तुम्हाला मी दाखवीन. तर चला बटाट्याची भाजी सुद्धा करायची आहे, कारण भाताच्या वरती बटाटे लावलेले आहेत ना, आता ते सुद्धा शिजलेले आहेत, थंड झालेले आहेत. तर आपण बटाट्याची भाजी आणि डोसे तयार करू. तर चला किचनमध्ये मी जाते. तर इथं बघू शकताय आता थंड झालेला आहे कुकर, तो खोलो खोला आणि बघू बटाटा शिजलेला आहे का. तर इथं बघू शकता मस्त असा बटाटा शिजलेला आहे बरं का. कुकरमध्ये छान असा बटाटा शिजतो. तर छान शिजलेला आहे, पण थोडासा जास्त शिजलेला आहे, कारण एक शिट्टी जास्त झाली ना, त्यामुळे चार शिट्ट्या केल्या की बरोबर बटाटा शिजतो. थोडासा जास्त शिजलेला आहे, पण चला जास्त शिजला तरी भाजी छान लागते बटाट्याची. कुकर आहे तो बंद करते, कारण भात लावलेला आहे आतमध्ये.
दुपारी आपण जे पीठ डोशाचं भिजत ठेवलेलं होतं ना ते चांगलं फर्मनंट झालेलं आहे. इथं बघू शकता किती झालेलं आहे, टोप भरून झालेला आहे, कुठं कमी थोडासाच रिता आहे, नाही तर थोडंसं पीठ होतं पण किती जास्त झालेलं आहे, फुगलेलं आहे. आता डोसे आपले खूप छान होणार आहेत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये ना डोशाला पीठ तयार करून घेते, कारण इडली करायची आहे उद्या, त्यासाठी बाजूला पीठ ठेवते. थोडंसं पीठ बाजूला काढून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास ना पाणी ओतणार आहे, कारण डोसाचं पीठ आहे ना थोडंसं पातळच लागतं, त्यामुळे थोडं त्यात पाणी मिक्स करून घेतलं. आता चवीनुसार मीठ टाकते आणि ते सुद्धा मिक्स करून घेते आणि डोसे आहेत ते तव्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तवा पण इकडे गरम झालेला होता, त्यामध्ये तेल टाकलं. आता जे आपण पातेल्यामध्ये डोशाचं पीठ काढलेलं आहे ना ते आता तव्यामध्ये सोडायचं आहे. तर खोलगट चमचा घेतलेला आहे मी सोडायला, म्हणजे काय होतं सांडत नाही शेगडीवरून सगळ्या. तर माझ्या तव्याला ना काट नाही बाजूला, त्यामुळे थोडंसं बाहेर जातंय तव्याच्या, त्यामुळे मला शेगडीवरचं पुसावं लागतं. जर सुकला तो डाग की लगेच ना घाण दिसतं, ते मला आवडत पण नाही, म्हणून मी लगेच पुसून घेते. तर बघू शकता इकडे सांडलेलं होतं पीठ, थोडंसं पुसून घेतलं तर लगेच ना पटपट असे आपले डोसे कोणताही तवा असला तरी उलटतात. तर इथं बघू शकता छान असे डोसे दोन ते तीनच मिनिटांमध्ये तयार होत आहेत. तर दुसरा सुद्धा डोसा आहे तो तयार करून घेऊ आता.
मस्त छान अशी खोबऱ्याची चटणीला तडका बसलेला आहे. छान जिरं आणि कढीपत्ता, मोहरी आणि इकडे ना बटाट्याची भाजी सुद्धा झालेली आहे. हलवून घेते, खाली लागली वाटतं. इकडे तडका देईपर्यंत झाली आता बटाट्याची भाजी सुद्धा. आता मुलांना देते बाहेर. तर चला बंद करते हा गॅस आणि झाकण ठेवते थोड्या वेळ. तर हे बघा डोशाचं ताट आहे ते तयार झालेलं आहे. मस्त छान असे डोसे उलटतायत, पण छान फर्मेंट झालेलं होतं पीठ आहे ते. आणि बटाट्याची भाजी केली, त्यानंतर खोबऱ्याची चटणी सुद्धा केलेली आहे. ही इथं बघू शकता खोबऱ्याची चटणीला किती मस्त कलर आलेला आहे. हळद वगैरे काही टाकत नाही, अशी सफेदच राहून देते. तर चला मुलांना देते बाहेर. दोन ताटं दोन मुलांना दिलेले आहेत. आणि मला सांग चटणी आणि बटाट्याची भाजी कशी झालेली आहे त्या. मी तर तुझ्यासाठी डोसा आतमध्ये करते आणि गरमागरम हा लागलास तर सांग.
मस्त आहे,
छान आहे चटणी, चांगली झाली आहे का? तिखट नाही ना चटणी? चला आता ना आता ना डोसे मस्त गरमागरम मुलांना देते करून. एक एक दिलेला आहे छान असा कडक कडक मस्त. तर चला डोसा आहे ते टाकूया तव्यामध्ये.
आजचा व्हिडिओ ताईनो इथंच संपत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय.